पुण्यामधल्या Mundhwa जमीन घोटाळा प्रकरणामधील आणखी एक अपडेट ABP माझाच्या हाती लागली आहे. निलंबित करण्यात आलेला तहसीलदार Suryakant Yewale हा Mundhwa भागामधील जमीन Parth Pawar यांच्या अमेडिया कंपनीला मिळवून देण्यासाठी गेले अनेक महिने प्रयत्न करत होता. याचे पुरावे देखील ABP माझाला मिळाले आहेत. तहसीलदार सूर्यकांत येवलेनं सगळ्यात आधी ही जागा महार वतनदारांची आहे आणि ते भोगवटा भरण्यासाठी तयार असल्यामुळे त्यांना ती जागा परत देण्यात येत आहे असं पत्र जून महिन्यामध्ये Botanical Survey of India या संस्थेला दिलं आणि ही जागा तात्काळ रिकामी करायला सांगितली. यानंतर येवले यानं जुलै महिन्यामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालयाला दुसरं पत्र लिहिलं आणि ही जागा मूळ वतनदारांना परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्यासाठी सांगितली. वतनदारांची Power of Attorney Sheetal तेजवानीकडे असल्यामुळे आणि Sheetal Tejwani हिने ही जागा तीनशे कोटींना अमेडिया कंपनीला विकली असल्यामुळे ही जागा अमेडिया कंपनीला देण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे तहसीलदार येवलेला हाताशी धरून ही जमीन बळकावण्याचे प्रयत्न अनेक महिन्यांपासून सुरू होते हे आता दिसून येत आहे. त्यामुळे पुण्यामधल्या Mundhwa जमिनीच्या घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये आता रोज एक नवनवीन खुलासे येताना दिसत आहेत आणि हे पत्र जे आपण बघतोय हे पत्र एक्सक्लुझिव्हली ABP माझाच्या हाती लागलेलं आहे. निलंबित करण्यात आलेला तहसीलदार जो आहे Suryakant Yewale हा Mundhwa भागामधली ही जी जमीन आहे ही अमेडिया कंपनीला मिळवून देण्यासाठी अनेक महिने प्रयत्न करत होता अशी माहिती आता ABP माझाच्या हाती आलेली आहे. ही जमीन अनेक वेळेला हस्तांतरित करण्याचा प्रयत्न झाला. यापैकी आपण बघतोय तहसीलदार Suryakant Yewale याने दोन पत्र दिलेली होती.